हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरे आहेत ना सगळे? तर बरेच राहा भावा बहिणींनो. तर काल भावा बहिणींनो <clears throat> भावाच्या पोराचा बड्डे झाला. समर्थ बारका लेकरू आहे, त्याचा बड्डे झाला. तर कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक क्षण ही माणसाने आनंदाने जगावा, कुणाचा कधी शेवट होईल हे सांगता येत नाही, बरोबर आहे का नाही? तसंच आपण काय आनंदाने जगण्याचा प्रयत्न करत असतो भावा बहिणींनो, पण गरिबाचा आनंद आणि सुख काही लोकांना बघवत नाही. त्याच्यावरतीच मला दोन शब्द बोलायचे आहे तुम्हाला. तर काल भावा बहिणीनं बड्डे झाला. बड्डे झाल्यानंतर ना गरीबच्या गरीब परिस्थितीमधून थोडंसं सेलिब्रेशन केलं, थोडीशी पार्टी केली, म्हणजे जेवण करायला गेलो. असं काही जेवण लाख दोन लाखाचं केलं नाही आम्ही, बरोबर आहे का नाही? आणि ती पण माझ्यातर्फे काही जेवण नव्हतं, माझ्याकडे काही पैसे नव्हतं. जेवण ही म्हणजे माझ्या भावाच्या पोराचा बड्डे होता, तर हे भावाच्या तर्फे जेवण होतं. आता भांडणं तर होतच राहतात आमच्या दोघाची, आणि भांडणं तर होतात हे कुणाला नकली वाटू, खरं वाटू, ओरिजिनल असू वाटू किंवा डुप्लिकेट वाटू, ज्या त्याचा प्रश्न ज्या त्याच्यापाशी. तर आता त्यांनी आपल्याला जेवण सांगितलेलं होतं, तुमचं दाजे पण होतं, माझा नवरा पण होतं. तर आम्ही गेलो जेवण, म्हणलं की कशाला चला आपल्याला काही नाट नाही लावायचा, लेकराचा बड्डे आहे म्हणलं, वर्षाचा म्हणजे वर्षाचं झालं लेकरू, त्याचा पहिला बड्डे, त्याच्या टायमाला आपल्याला काही नाट नाही लावायचं. गेलो आम्ही, आपलं जेवलो आम्ही. तसंच मी व्हिडिओ काढला भाऊ बहिणीनं. तर आता त्याने घेतले असेल कोणाकडून पैसे घेतले असतील किंवा तुम्हाला सांगते तर इथनं घरनंच आम्हाला सांगितलं होतं की त्यांच्या म्हणजे लाडक्या बहिणीचं त्याच्या बायकोचं पैसे आहेत ते घेऊन ती जेवण करायला आम्ही गेलो, जेवण केलं. तर त्यात बऱ्याच भावा बहिणींचं अशा मला कमेंट आलेल्या आहेत की लोकाला भीक मागून बड्डेची पार्टी करायसाठी लोकाला भीक मागत होती, असं काही लोकांचं म्हणणं आहे. तर त्या बायांना मला एकच सांगायचं आहे, अगं जनाला नाही तर मनाला तर थोडं तरी लाजा, एक रुपया पण तुम्ही दिला नाही. आणि राहिला विषय, मी एक व्हिडिओ टाकला होता, तो व्हिडिओ फक्त काही लोकांनीच बघितलेला होता, एक रुपया तर कुणी मदत केली नाही किंवा काहीच नाही. आणि बोलायचं असलं ना तर विचार करून बोलत जा, उगाच जीभ उचलायची आणि टाळ्याला लावायची असं काय काम करत जाऊ नका तुम्ही. रुपया मदत तर करणं होत नाही तुम्हाला, पण बोलायचं हजाराची बात. कशाला का बोलत असतं कुणाला बी? काय दिलेत का तुम्ही पैसे, केली का तुम्ही मदत? एक रुपया हे कुणाचा घेतलेला नाहीये मी, कळलं का? किंवा नाही एक रुपया कुणाची मदत आली, समजलं? राहिला विषय माझ्या पायाचा, तर माझा पाय तर ही झालेलाच आहे. माझा पायाला हो का, हे पाय दिसला का माझा? पायाचं माझं छोटंसं हे केलेलं आहे एक प्रकारे सर्जरी टाईप. तर <clears throat> कसं आहे माहिती आहे का, आता पाय माझा मोडलाय तोडलाय म्हणून असं ही पायाला धरूनच बसू का मी? काय माझ्या जीवनाचा आनंद घेऊ का नको?
माझ्या जे जीवनाचा आनंद आहे मी घेतला पाहिजे का नाही? आता राहिला विषय ही माझा पाय मोडलेला आम्ही सरळ करायला आमचं जे काही डागदागिने आहे तर ते आम्ही त्याच्यावर गोल्ड लोन केलं, ते पैसे काढलं, त्याच्यावर आमचा पाय नीट केला का? उगाच आपलं बोलायचं म्हणून काय बी बोलायचं. एक रुपया तर मदत करणं होत नाही तुम्हाला. हा राहिला विषय, मी फक्त मदतीचा व्हिडिओ टाकला की झालं तुम्हाला बोलायला. लोकांकडून भीक मागितली, लोकांकडून भीक मागितली, बाय बाय लोकांकडून भीक मागितली. कुणी का भीक दिली मला? एक रुपया कुणी भीक नाही दिली, कष्टाने सगळं केलेलं आहे, समजलं? त्यामुळे बोलताना 10 वेळा विचार करायचा. राहिला विषय दुसरा बर्थडे पार्टीचा, सेलिब्रेशनचा, तर तुम्हाला सांगते ती त्यांच्यातर्फे होतं होतं आम्ही जेवण करायला गेलो होतो, कळलं? मग ती त्यांनी कुठनं पैसे आणलं, कसं पैसे आलं, त्यांचं लेकरू आहे, कुठनं बी पैसे ते उभा करतील. याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना भीक दिली म्हणून, कळलं का? आता जी मदत करतं का नाही ती कधीच बोलून दाखवत नाही, पण जी मदत करत नाही का नाही तिलाही ठाईच्या बाता मारत असतं. जी मदत करतं ती कधीच बोलून दाखवणार नाही, कारण की ती मदत करतं आणि शांत बसतं. पण जी मदत करत नाही का नाही ती नुसती अशा उड्या मारतात, टना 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 उड्या मारत असते ते. आणि गडी पण तसंच जीवतो आणि बाय पण तसंच जीवतो. आता मला जे काही लोक म्हणतात का नाही, बायसारखी जेवण आहे, गड्यासारखी जेवतो का? गडी काय असं टांगड्यावर करून जेवतो आणि बाय काय असं टांगड्याखाली करून जेवते का? गडी पण हाताने जेवतो, बाय पण हाताने जेवती, बरोबर आहे का नाही? खरं आहे का खोटं आहे नाही मला तुम्ही सांगा. बाय कशाने जेवती? हाताने जेवती. गडी कशाने जेवतो? हाताने जेवतो. गडी वेगळ्या कशाने जेवतो आणि बाय वेगळ्या कशाने जेवतो? काय काय बोलायच्या पद्धती असत्या, जरा विचार करून बोलत जावा. आणि राहिला विषय कसा आहे माहिती आहे का, आपलं दुःख जर व्यक्त केलं ना तिथे बी टोमणं मारायला येते त्या, आपलं सुख दाखवलं तिथे बी टोमणं मारायला येते त्या. अरे जगू द्या ना, 4 दिवस माणसाचं आहे तर कुणाचा कधी अंत होईल हे सांगता येत नाही. माणूस जर 4 दिवस आनंदाचं जगण्याचं बघत असेल, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये जर आनंद घेण्याचा प्रयत्न करत असेल तर काय तुम्हाला होतं ग? काय होतं तुम्हाला? आता हो ना, माझा पाय मोडला नाही, माझा नाचायला पाय मोडत नाचती मी. माझा पाय दुखला, माझा मोडला, माझा जळला, माझा अंगठा जरी असा मोडला तरी मी नाचते, कारण की मी माझ्या जीवनाचा आनंद घेते. समजलं? माझं जीवन जेवढं आहे ना, माझं जीवन कधी संपलं आणि कधी नाही ही मला माहीत नाही, पण जितक्या दिवस माझ्या जीवात जीव आहे, जवळ माझ्या शरीरामध्ये आत्मा आहे, तवर मी आहे ना माझ्या जीवनाचा आनंद घेणार. आणि कुठलाही मायकल लाल किंवा कुठल्याही आता काय तोंडाला आलं तर माझ्या कुठल्याही बाईच्या बोलण्याच्या ह्याच्यावरनं मी माझं जीवन थांबवणार नाही किंवा मी असं झुरत बसणार नाही. जी माझं लाईफ आहे, माझं जीवन आहे, मला जसं जगायचं मला पुरेपूर अधिकार आहे, त्यानुसार मी माझं जीवन जगते.
राहिला विषय तुमच्या मदतीचा किंवा तुमच्या भिकचा, जर कुणी मला मदत करत असेल तर ती व्यक्ती कधीच बोलून दाखवणार नाही. पण जी व्यक्ती मदत करत नाही तिला मदत करायची कधी कुणाला माहितीच नसते, पण ती लय ठाईच्या बाता मारते. त्यामुळं आहे ना, आधी मदत करा आणि मग बोला, कळलं? राहिला विषय मला सोशल मीडिया कुठं किंवा यूट्यूब फॅमिली कुठं एक रुपयाची ही मदत झालीही नाही आणि एक रुपयाची मदत मी घेतलीही नाही. आणि मला हां, मी मान्य करते, मी व्हिडिओ टाकला होता, पण मला एक दोन कमेंट अशा आल्यानंतर ना तो भीक मागून नीट होणार आहे का, सरकारी दवाखान्यात जा, असं तसं. मग ह्याच्यावरूनच तो काही लोकांची मला लायकी कळलं. म्हणलं की देणं तर साईडलाच राहिलं, पण हे बोलूनच नुसतं बेजार करणार आहे ते. त्यामुळे ती मी माझा व्हिडिओ प्रायव्हेट केला. एक रुपयाही कुणाची मी मदत घेतली नाही किंवा एक रुपयाही मला मदत कुणाची झाली नाही. त्यामुळं बोलताना 10 वेळा विचार करायचा, नंतर बोलायचा. राहिला विषय, जसं तुमचा प्रश्न असेल तसंही मी माझं उत्तर देणार, कळलं? कसं असतं, जवळ आपण बोलत नाही तवर चान्स घ्यायला भरपूर लोक हे करत असते ती. राहिला विषय मी माझं जेवण करण्याचं, मी मी गड्यासारखं जीवीन, झुटिंगासारखं जीवीन, नाहीतर हाडळणीसारखं जीवीन, नाहीतर बायसारखं जीवीन, नाहीतर जसं मला जेवण करायचंय तसं मी जेवण करेन, समजलं? त्यामुळं मला बाबंदी लावायची नाही. माझं हात आहे तर माझं तोंड आहे, मला जसं खायचंय तसं मी खाईन, मला जितकं खायचंय मी तितकं खाईन. मी हालेवाने झाली, म्हशीवाने झाली, रेडकावाने झाली, नाहीतर गेंडेवाने झाली, झाली ही झाली, ही माझं शरीर आहे. माझं शरीर काय कुणाला घेऊन वागवायचं नाही, माझं शरीर हे मला वागवायचंय. माझ्या शरीराचा होईल हा त्रास मला होणार आहे, त्यामुळं फुकाटचं ज्ञान मला द्यायचं नाही. जर ज्ञान द्यायचं असल तर चांगल्या पद्धतीने द्यायचं, कुणाला असं टोमणं मारून, कुणाचं खच्चीकरण करून, कुणाला नावं ठेवून ही शब्द मला बोलायचं नाही. व्हिडिओ काढते याचा अर्थ असं नाही की तुम्हाला व्हिडिओ काढते आणि तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, ह्याचा अर्थ असं नाही की तुम्ही काहीही बोलचाल आणि आम्ही ते ऐकून घ्यायचं, ही होणार नाही, कळलं? राहिला विषय माझा, राहिला विषय पार्टीचा, तर पार्टी पैसा आल्यानंतर ना का मोठी लोकाला, पैसेवाल्या माणसालाच पार्टी करण्याचा अधिकार आहे. गरिबाच्या माणसाला किंवा त्या गरीब लोकांच्या पोरांचा बर्थडे असेल, थोडंसं सेलिब्रेशन करत असेल, थोडंसं एन्जॉय करत असेल, कुठंतरी जेवण करायचं असेल हॉटेलमध्ये, त्यांना अधिकार नाही जेवण करायचा, त्यांना एन्जॉय करायचा अधिकार नाही, पैसावाल्यालाच अधिकार आहे. आणि एखादा गरीब जर म्हणजे असं जगत असेल, आनंदामध्ये जगत असेल तर ती बघवत नाही. बघवत नाही तर डोळं फोडून घ्या, बघवत नाही तर डोळ्याला पट्टी बांधा, बघवत नसेल तर हात बंद करा, म्हणजे असं डोळ्यावरती हात ठेवा. पण एखाद्याच्या आनंदामध्ये जर आपल्याला आनंद घेता येत नाही तर एखाद्याचा आनंद व्यर्थ विस्कटही करू नका किंवा त्यांना नावं ठेवून मागं खेचण्याचा प्रयत्नही करू नका. जसं जगताय माणूस त्याला जगू द्या, जगा आणि जगू द्या.
कळलं? जगा आणि जगू द्या. आणि तसं बी आहे ना, काही अशा मोरकी अशा तोंड मारा येणारे आहेत ना, ते तोंड मारणारच आहे त्या. आणि त्यांना कितीही असं वळून फेकलं तर ती काय यायचं सोडणार नाही त्या. तोंड मारायचं ते तोंड मारणारच आहे त्या. तर जशी तुमची इच्छा, जितकं तोंड मारायचं तितकं तुमचं तोंड मारा. फक्त माझा सांगण्याचा उद्देश होच, मला एक रुपया नाही मदत आली नाही, मी एक रुपया कुणाची मदत घेतली, त्यामुळं मला भिकचं आणि मदतीचं मला चार बारा टोमणं देऊ नका. व्हिडिओ टाकला होता, व्हिडिओ मी तो डिलीट केला, कारण की देण्याच्या ऐवजी आहे ना तुमचं ज्ञान भरपूर मला पाजळायला लागले, त्यामुळं आहे ना मला कुणाची गरज, जे कुणी तुम्हाला सांगते देणार असतं ना ते कधी कुणाला बोलून दाखवत नाही, पण जी देत नाही ना तिले हजार बाता मारून दाखवतं. त्यामुळं आहे ना लय बोलू नका, कळलं का? ठराविक लोकांना जी मला बोलतात ना त्यांनी अजिबात मला बोलायचं नाही, समजलं? तर चला भावा बहिणीने घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. माझा एकतर हाताला पण ह्या मुंग्या येतात, माझ्या हाताला बी मार लागलेला आहे. हातात माझा हा ह्यो हात माझा बधीर होतोय. आता पायाचं बघितलं तर मला हाताचं बघायचंय. आम्ही आमच्या मरणाने मरायला लागलोय, आमच्या मागं 500 दुखणे लागले, ते ह्या दुखण्यातनं आम्ही जीवनातनं म्हणजे दुखण्यातनं बाहेर पडून आम्ही आमचं जीवन जगण्याचं बघतोय. कुठेतरी आम्ही छोटासा आनंद घेण्यासाठी बघतो, तर ते काही लोकांना बघवत नाही. बघवत नसेल तर तुमच्या डोळ्यात बिबं कडवत बसा. गरिबाचा आनंद तुम्ही हिरवावून घेऊ नका. जसं माणूस जगतोय त्यांना जगू द्या. हा काल पोराचा बर्थडे झाला, मस्त असा आम्ही एन्जॉय केला. तसं तर भावाचं माझी तर भांडणं आहे तीच आहे ती, त्यात काही वाद नाही. त्याची माझी रेल भांडणं असते, ते कुणाला खोटं वाटू किंवा खोटं खरं वाटू ही पण मी जास्त ही देणार नाही, स्पष्टीकरण देत नाही. त्याची माझी भांडणं आहे ती, पण त्याच्या पोराचा पहिला बर्थडे होता, त्याचा आनंदाचा दिवस होता, त्याचा जन्माचा दिवस होता, त्यामुळे ते आनंदाचा क्षण आम्हाला घ्यायचा होता, लुटायचा होता, ते आम्ही लुटला. तर आता ज्याला नावं ठेवायचे त्यांनी नावं ठेवा. तर घ्या सगळ्यांनी आपल्या काळजी. आता नवरा चाललाय माझ्या घरी. होय
हो चाललं तर भावा बहिणी बघ आता. आता कसं
कुठं आपण कसं पैसे गोळा केले ह्या पाय कानातलं हे घाण ठेवलंय का नाही?
काय सांगायचं बाबा बहिणीनो, काय सांगायचं
ह्या काय बोलतात, मदत केली ना, मदत केली ना, मदत तर करायच्या नावानं बाप्पा नुसतं बोलून दाखवते त्या बाया.
कशाची बाबा बहिणीनो, सगळं लय अवघड झाले माझे. तर काय सांगायचं मला तरी, माझी तर अवस्था लय बेकार झाली. काय सांगायचं बाबा बहिणीनो, बेकार अवस्था झाली. इकडं कसं कसं पैसे जुळलं, कसं कसं काय काय केलंय, काय सांगायचे आमच्या जीवाला माहिती, दुसऱ्या सांगून जमन का?
आणि उगाच टाकला व्हिडिओ, तर लोकाला भीक मागून हिला पार्टीसाठी पैसे पाहिजे होते. अगं पार्टी दिली कोणी, जेवलं कोणी?
काय करायचं, बी कुणाला मागायची बी नाही, बी कुणाला मागायची बी नाही, काय करायची नाही. कष्टानं केले सगळं भावा बहिणीनं.
द्यायच्या नावाने तर बम. पण उगा एखादं ही व्हिडिओ टाकला किंवा काय झालं तर ह्यांना बोलाय तेवढंच हे तोंड वर करून मदत अगं बाय बाय मदत, अगं बाय मदत, मदत करायच्या नावाने तर बॉम्ब.
काय करायचं, कुणाला भिकेला मागा काय नका मागा भावा बहिणीनं.
आणि लय बोलायचं असलं ना तर अकाउंटवर पैसे टाकायचं आणि मग बोलायचं, तर तुम्हाला अधिकार बोलायचा नाही, तर तसा अधिकार बोलायचा नाही, कळलं?
सगळं कष्टाने केलं, कष्टाने सगळं भाऊ बहिणी केलं करायचं. कुणाचं काहीच नको आम्हाला भावा बहिणीनो, फक्त प्रेमाशी बोला चार गोष्टी, दुसरं काय तेव्हा.
एक तर माणूस दुःख
तुम्ही काय दुश्मन आहे का आमचं? का आम्ही तुम्ही तर दुश्मन आहे तेव्हा? नाहीच ना.
मैदाना दुःखीत आमच्या मागं आहे, त्यातनं आम्ही आनंद घेऊन जगायचं बघतोय. तर सोशल मीडियावर आपल्या चार पैशासाठी व्हिडिओ टाकतोय होतोय आम्हाला तेवढ्या दवाखान्याला ह्याला आम्हाला चार पैसे होत्याला, तर हाय तेच बाया टोमणं देत, बाया हाय ते हाय त्या टोमणं, हे फुकाटचा हात हाय त्या म्हणून उचलायचा हातून करायचं असं टायपिंग करायचं, लोकाला काही पण बोलत राहायचं.
असं असतं की काही लोक अशी तशी जाऊन चांगली आहे ती माणसं तशी बाबा कोणी दाखल नाही लागलं कष्टाने केलं
आणि मी म्हशीसारखी सुटली, मी गेंड्यासारखी होते की तुम्हाला मी पसंत आहे का गेंड्यासारखी झाली तर?
आहे की पसंत, कोण नाही म्हणतंय.
माझ्या नवऱ्याला मी पसंत आहे. मला काय आता लग्न करत सुटायचं आहे तेव्हा मी लय फिगर मध्ये राहू, फिटिंग मध्ये राहू, लय असे शिलीम मध्ये राहू, मला गरज नाही. माझं शरीर आहे, माझं 550 मला गोळ्या चालू आहे, त्या गोळ्याने माझं वजन जास्त वाढल्या जात आहे, त्यामुळं माझा जीव मला सुखी ठेवायचा आहे.
जास्त वाढत गे चाललंय, हा वजन वाढतंय.
मला माझ्या फिगरकड आणि माझ्या वजनकड मला लक्ष द्यायचं नाही. जेवढा होता होईल एवढा प्रयत्न तर मी करत असते, थोडासा व्यायाम, डायटिंग बीटिंग काय असतं ती, पण आता शरीरामध्ये जर माझ्या काय फरकच पडत नाही तर आता मी काय करणार आहे?
हां
असं कापू का माझं शरीर, असं असं कापू?
मग माणसाला खरं झालं आता आता जरा व्हायची आधी असं आहे का?
माझ्या नवऱ्याला मी पसंत आहे, मी जाड हो नाहीतर गेंडा हो नाहीतर म्हशीसारखी हो नाहीतर एका जाग्यावर फतकुला मांडून बसू, त्यामुळं टेन्शन घेऊ नका.
पाताळ हो.
मी जशी बी आहे आणि मी खाती गड्यावाने खाऊ नाहीतर म्हशीवाने खाऊ नाहीतर रेड्यासारखे खाऊ नाहीतर माणसासारखे खाऊ नाहीतर बाईसारखे खाऊ, खाती मी माझ्या हाताने, चावती मी माझ्या तोंडाने, जात ही माझ्या पोटात जातंय, उद्या सकाळ निघतंय ही माझ्या छान निघतंय.
हां कष्टाचं
त्यामुळं बोलताना विचार करून बोलायचा.
टेन्शन, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
आणि राहिला विषय मदतीचा, तर मदत मी कुणाची घेतली पण नाही आणि कुणी केली पण नाही, त्यामुळं 10-12 आहे ना टोमणं देऊ नका, कळलं? राहिला विषय पार्टीचा, तर पार्टी देणाऱ्याने दिली, आम्ही खाणाऱ्याने खाल्लं, कळलं?
खाल्लं तुम्ही का टेन्शन घेताय? आमची येणारा दिली, आम्ही खाल्ली खाल्ली
मग त्यानं तिकडं कुणाकडं भीक मागितली का, त्यानं कामा उचलून आणलं का, ते कुठनं पैसे त्याची त्याला माहिती.
माहिती आहे का आम्हाला तरी?
माझ्या नवऱ्याला चल म्हणला, आम्ही गेलो, त्याच्या पोराचा बड्डे होता, त्याचा जन्मदिवस त्याचा होता, आनंदाचा दिवस होता, त्यामुळे आम्हाला काय वादविवाद करायचा नव्हता. आणि आनंदाने जसं आम्ही आनंद होतो तसंच माझ्या काय भावा बहिणींना पण आनंद होतो, त्यामुळे मी रात्री व्हिडिओ केला काढला. जे माझे चांगले भाऊ बहीण आहेत त्यांना आनंदही झाला. जसं एक जुळून फॅमिली एकत्र असते ते माझ्या काय भाऊ बहिणींना आवडतं, पण काही दुकान असतात अशी फूट पाडायला आलेली असते ती.
झाली मग ती कुठं नाही यांच्या येड्यांच्या नादी लागत
आता लाईट गेलेलं मच्छर चावायला लागलं ते असं तुम्हाला सांगते, जवळ असं थोबाडीत दिले असं ना ह्यांना बोलायचं ना ते
जाऊ दे मग. काय ती लोक नाही ती शहाणी भावा बहिणी, त्यांना काय ना बघवत नाही, काय ना कसं तरी होतं. म्हणजे अशी आहे ती लोक काय चांगली भावा बहिणीनं, काय बी अशी लोक आहे ती बेकार.
नुसतं भाषण ठोकते ते भाषण.
जसं म्हणजे तशी आहे ती लोक बरं का भावा बहिणीनं, काय आहे ती चांगली, काय आहे ती बेकार, कुठं बसा नादी लागत भावा भावा म्हणजे हे ती
राहिला विषय माझ्या खाण्यापिण्याचा, खाण्यापिण्याकडे जाऊ नका. मी मस्त हो नाही तर रेडा हो नाही तर गेंडा हो, मी सांगितलंय तुम्हाला आधीच.
तुम्हाला काय फरक पडतो तो काय तुमच्या आम्ही तुम्हाला मागा येतात काय? आमचं शिराळे आम्ही कसं ठेवू?
एकतर नवऱ्याची आणि माझीच भांडणं चालले ते रातचे, कळलं का?
एक तर रुपया नव्हता भाऊ बहिणी जवळ, कसं कसं जुळलं, कसं कसं केलं, काय सांगत तुम्हाला, दवाखान्यात लय अवघड झालं. एक तर एक रुपया सुद्धा जवळ नव्हता. त्यात काही ते लोक तशी म्हणतात त्यांनी त्यांना बरं झालं काय.
आता पाय मोडला म्हणून ह्या पायाला मी असं धरून बसाव का? पाय मोडला म्हणून माझा धरू का मी असं असं धरून बसू?
नाहीच ना. चाला फिरायला नको होय.
हं? माझा आनंद मी घेणार ना माझ्या जीवनाचा. उद्या उद्या मिली बिली तर राहिलं का माझं तसंच?
चाला फिरायला नको होय.
त्यामुळे माझ्या प्रत्येक जीवनाचा आनंद ही मी घेत राहील.
आज तर काय अडचणी, प्रत्येकाला वेळ असती, प्रत्येकाला वेळ येते. आज आमच्या बाई उद्या सगळ्या वेळ आहे, सगळ्यांना वेळ येते. प्रत्येका माणसाला वेळ प्रत्येकाच्या माणसाला वेळ येणारी आहे.
चला बाय.